तालुक्यातील जनावरांच्या हाडाची बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडली मिरज तालुक्यातील बेडगेते जनावरांच्या हाडाची वाहतूक बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडली आहे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना एक छोटा हत्ती संशयितपणे जात असताना दिसला गाडीतून दुर्गंधीयुक्त वास येत असल्याने गाडी अडवण्यात आली गाडीत जनावरांची हाडे असल्याचे दिसून आले बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी याबाबत मिरज ग्रामीण पोलिसांशी संपर्क साधला पोलिसांनी सदरची गाडी ताब्यात घेऊन मिरज ग्रामीण पोलिस ठाण्यात आणण्यात आली सोबत गाडी चालकालाही ताब्यात घेण्यात आले सदर घटनेबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद करण्यात आली असून याबाबत मिरज ग्रामीण पोलिस अधिक तपास करत आहेत माझं नाव आकाश जाधव मी बजरंग आहे आज दुपारी दोन वाजता आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांनी बातमी मिळाली की एक छोटा ती संशयित त्या बेडकडे जात आहे त्यात कत्ली कत्तल करून त्यात जनावरांची हाडं व मांस असण्याचा आम्हाला संशय होता ती गाडी आम्ही बेडकमध्ये पकडली सध्या पोलिसांना आम्ही एकशे बारला इन्फॉर्म केला आणि ती गाडी सध्या आम्ही पोलिसांच्या ताब्यात देऊन आत्ता मिरज ग्रामीणला कारवाईसाठी आम्ही आणलेली आहे स सदरचा तपास पुढे पोलीस प्रशासन करते